नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रात्रपासून गोढाळा तालुका रेणापूर जिल्हा लातूर येथे पाऊस चालू आहे मित्रांनो. पाहू शकता समजे आता नदी नाले चांगले भरलेले आहेत. आणि व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की पाऊस जास्त झाल्यामुळं, पहिलेच पाऊस होता ना, आता जास्त झाल्यामुळे सोयाबीनला पापुडी पडण्याची जास्त शक्यता आहे मित्रांनो. आता पाऊस उघडला पाहिजे. आता जर पाऊस नाही उघडला तर माझ्या सर्व शेतकरी बांधवाचं खूप नुकसान होणार आहे मित्रांनो. आणि सोयाबीनला पाणी जर लागलं तर खालच्या मुळी ज्या असतात मित्रांनो ती कमकुवत होतात आणि कमकुवत होल्यामुळं सोयाबीनचा ढाळा वाळत जातो मित्रांनो, असा पण परिणाम होतो आणि पापुडी पण पडते. आणि दुसरा एक, सकाळी पाऊस असल्यामुळे शेतकऱ्याला अतिशय त्रास आहे मित्रांनो. जनावरं जे ज्याच्यापाशी आहेत त्या शेतकऱ्याला आज पावसामध्ये जनावरं चरत पण नाहीत मित्रांनो आणि चारल्याशिवाय पर्याय नाही. पावसाळ्यामध्ये जनावरं चारण्याचा अतिशय त्रास आहे मित्रांनो जास्त पाऊस असल्यामुळे. आणि सर्वात जास्त म्हणजे दूध काढणाऱ्याला त्रास आहे मित्रांनो. दूध काढणाऱ्या जे दूध व्यावसायिक आहेत किंवा घरगुती आपल्या एखादी म्हैस आहे त्या पण बांधवायली, शेतकरी बांधवायली खूप त्रास होत आहे मित्रांनो. खालून ओला असल्यामुळे दूध काढाय पण बसा येत नाही मित्रांनो. त्याकरता एक छोटीशी माहिती सांगितलेली आहे. तुमच्या भागाला जर पाऊस असला तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो. आमच्याकडे तरी पाऊस खूप झालेला आहे मित्रांनो. आणि शेतीचं आता सोयाबीनचं पण नुकसान होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. जरूर कळवा मला तुमच्या भागाला पाऊस असला तर. जय जवान जय किसान.